चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि दोन तीन दिवस झाले आपली भेटच झाली नाही, कारण दोन तीन दिवसापासून मी व्हिडिओ घेतलेलाच नाही आहे, कारण घरी माझ्या सख्ख्या चुलत बहिणीचं लग्न असल्यामुळे खूप धावपळ होती, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही मला जमलं नाही. तर आज थोडा फ्री झाले, आज जरा वेळ आहे, म्हटलं चला तुमच्याबरोबर aluchi bhaji कशी करायची ते मी शेअर करणार आहे. अगदी जुन्या लोकांपासून पारंपरिक पद्धतीने आणि परफेक्शन कसं ठेवायचं त्या भाजीमध्ये, कसं सगळं व्यवस्थित साहित्य आपण जे वापरणार आहोत ते मापामध्ये व्यवस्थित वापरून अगदी चविष्ट भाजी कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे अगदी लग्नात, मुंजीमध्ये, वेगवेगळ्या प्रोग्राम्समध्ये जी आपल्याला aluchi bhaji आपल्याला खायला मिळते ती छान असते. सेम तशाच पद्धतीने भाजी कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला, आज आपण पारंपरिक पद्धतीने aluchi bhaji कशी करायची हे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. खूप लोकांची रिक्वेस्ट होती की aluchi bhaji कशी करायची ते. हे बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. हे आपल्याला आळू आहे, हे धुवून घेतलंय, स्वच्छ बारीक चिरून धुवून घ्यायचं. ह्या देठांना साल असतं खाली चॉकलेटी, हे साल काढायचं आणि मग चिरायचं. खोबऱ्याचे काप लागणार आहेत, अर्धी वाटी दाणे, दोन मुठी चिंच भिजवून ठेवले, चिंच मस्त आहे, डाळीचं पीठ लागणार आहे, गूळ लागणार आहे, मेथ्या, मिरच्या आणि हे जे आहे हरभऱ्याची डाळ आहे, ही थोडीशी अर्धा तास आधी भिजवून ठेवलेली आहे, चिंच आणि हरभऱ्याची डाळ. आता ही जी भाजी आपण चिरलेली आहे ही पहिले आपण फोडणीला टाकून घेऊया आणि फोडणी घालून ही भाजी कढईमध्ये शिजवून घ्यायची आहे. मग पुढे काय करायचंय ते सांगते तुम्हाला. चला, आता फोडणीसाठी साधारणतः दीड पळी तेल याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता रेग्युलर आपली जी फोडणी असते ती करून घ्यायची आहे. मोहरी टाकायची, थोडंसं जिरं. ह्या मेथ्या ज्या आहेत ह्या मेथ्या आळूच्या भाजीत खूप छान लागतात, ह्या फोडणीमध्ये टाकायच्या, मस्त आहे. या पद्धतीने भाजी करून बघा, अगदी लग्न कार्यात होते तशी भाजी ही होते. हिंग घालायचं आहे आणि नंतर ही जी भाजी आहे ही भाजी करायची आहे. आज आई आलेली आहे माझी, त्याच्यामुळे ती तुम्हाला ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेल. कॅमेरा फ्रेंडली नसल्यामुळे मी फक्त तिला हातच दाखवते तिथे हे करताना. आता ही भाजी फोडणीला टाकायची. मेथ्या मात्र फोडणीमध्ये अवश्य घालायच्या आहेत, कारण त्या मस्त आहेत, खूप छान चव येते म्हणून.
या दोन मिरच्या आहेत ना, याच्यात टाकायच्या
या दोन हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या तुकडे करून याच्यामध्येच फोडणीला टाकायच्या आहेत चवीसाठी,
आणि दोन मिरच्या तळणी याच्यात फोडणी.
आणि दोन मिरच्या नंतर आपण फोडणीमध्ये घालणार आहोत.
ही पहिली नुसती उकडून घे. आता तेलावर शिजवून घ्यायचं.
ही भाजी तेलावरती शिजवून घेणार आहोत आपण. थोडीशी शिजवायची, अगदी पक्की शिजवायची नाहीये, थोडीशी शिजवून घ्यायची, म्हणजे साधारणतः एक वाफ काढायची. आता त्याच्यावर झाकण ठेवूया. हम्म. आणि एक वाफ या भाजीला आपण काढून घेऊया. चला, हे बघा, ही भाजी आता छान शिजली आहे, झाकण काढलंय आपण याच्यावरचं. ही जी भाजी आहे ना, पहिल्यांदा आपण अशी हटून घ्यायचो, पण आता तसं आळू राहिलं नाहीये. आता आळूची देठं कशी असतात, थोडी निब्बर असतात, तर ही अशा कंडिशनची भाजी थोडीशी गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची आहे.
एक एकच गरका द्यायचा.
आणि जास्त गाळ करायचा नाही, थोडंसं त्याचं पान पण दिसलं पाहिजे भाजीमध्ये. आता ही भाजी गॅस बंद करते मी. आणि ही जी भाजी आहे ही गार झाल्यानंतर मग मिक्सरमधनं काढायची, नाही तर हे जे झाकण आहे ना मिक्सरचं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते कारण मला अनुभव आलाय, हे झाकण असं फटकन उडतं वाफेनी, आपल्या चटका बसतो आणि भिंती खराब होतात. त्याच्यामुळे ही जी भाजी आहे ही थोडीशी गार झाल्यानंतर आपण मिक्सरला लावून घेणार. ही भाजी मी आता ह्या भांड्यात काढून घेते. हे भांडं थोड्या वेळ पंख्यासमोर ठेवते, म्हणजे हे गार होईल आणि मग आपण हे मिक्सरमधनं फिरवून घेऊया. हे बघा, थांब, एकदम सोपी भाजी आहे आणि आपल्या पारंपरिक भाज्यांमधली एक भाजी आहे. बघा, आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा तुम्हाला वाफ दिसतीये. हे थोडं गार झालं की फिरवून घेऊया मिक्सरमधनं. आणि ह्या भाजी बरोबरच हे जे डाळीचं पीठ आहे हे एकत्र कधी कधी तुम्ही फिरवलं तरी चालतं, नाही फिरवलं तर तुम्ही वरून लावलं तरी सुद्धा चालतं. आता हे जे गार झालेलं आहे, म्हणजे गार होईल थोड्या वेळात, त्यात वाफ निघतीये. हे गार झाल्यानंतर मिक्सरला आपण फिरवून घेऊया. हे बघा, हे आळू थोडंसं आता कोंबट झालेलं आहे, याच्यामध्ये टाकूया हे डाळीचं पीठ आणि हे एकत्र फिरवून घ्यायचं मिक्सरला. जास्त गाळ करायचं नाही, एकदाच फिरवायचं. ते जे पल्सचं बटन असतं ना, कमी जास्त करायचं, त्याच्यावर दोन गरके फक्त आपण याचे मारणार आहोत. ही भाजी मिक्सरमधून मी काढली आहे. हे बघा, एवढी काढायची, खूप जास्त बारीक करायची नाही. आता याच्यामध्ये पाणी घालून आपण ही सरसरीत करणार आहोत कढईमध्ये. चला बघूया. हे बघ, ही जी भाजी आहे ही सगळी आपण आता या मिक्सरच्या भांड्यामधून कढईमध्ये काढून घेणार आहोत. कढईमध्ये ही छान भाजी काढून घ्यायची आणि ह्या मिक्सरच्या भांड्यालाच हे बघा, आता या भांड्यामध्ये मी पाणी घालते आणि हे सगळं जे आपलं वाया जाणार नाही म्हणजे यात हलवून घेते, कारण डाळीचं पीठ घातल्यामुळे भाजी खाली गच्च बसते काही काही वेळेस. हे सगळं मस्त हाताने छान हलवून घ्यायचं, म्हणजे मग या भांड्याचं जे काही आहे भाजी आणि पीठ हे आपलं वाया जात नाही. हे बघा, मस्त याच्यामध्ये मी काढून घेते. हे बघा, पूर्ण भांडं स्वच्छ होतं, काहीच राहत नाही भांड्याला. आता ही भाजी उकळून घेऊया, ते पण दाखवते. ही भाजी मी छान मस्त पाणी घातलं याच्यामध्ये आणि ते काय होतं, डाळीचं पीठ आणि भाजी ही करायला घेतली, मिक्सरमधनं हे करायला घेतली ना फिरवायला, की डाळीच्या पिठामुळे त्याचा गोळा होतो. मग काय करायचं, पाणी टाकून घ्यायचं. बऱ्याचशा लग्नाच्या, गृहमगाच्या किंवा साखरपुड्यांच्या पंक्तीमध्ये मी aluchi bhaji खाल्लेली आहे. बऱ्याच लोकांना ही भाजी जमत नाही, अवघड वाटतं करायला. कोणाची आंबट होते, कोणी याच्यात आंबट चुका घालतं, पण नाही, खऱ्या पारंपरिक पद्धतीने जी भाजी करतात ते मी तुम्हाला आज दाखवतीये. तशी भाजी तुम्ही नक्की करून बघा आळूची. ही पद्धत खरी पद्धत आहे. हे बघा, डाळीचं पीठ का घ्यायचं मिक्सरमधून फिरवून, कारण काय होतं, काही काही वेळेस डाळीचं पीठ आपण असं जर लावलं ना की त्याच्या गाठी होतात आणि त्या गाठी आपल्याला चमच्यानी मोडल्या जात नाही, म्हणून हे आपण याच्यामध्येच आपण छान मस्तपैकी मिक्सरला फिरवलं की एकजीव होतं ना सगळं, त्याच्यामुळे. आता ह्या आळूच्या भाजीमध्ये काय करायचं, हे सगळं झालं सरसरीत करून घेतली की ठेवणीतला काळा मसाला, काळा मसाला हा मस्ट आहे, काळा मसाला टाकायचा. थोडंसं तुमच्या अंदाजाने, तुमच्या चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, जास्त नाही. छान उकळी काढायची हे सगळं घातल्यानंतर, म्हणजे याचा काळा मसाल्याचा जो स्वाद आहे तो त्या भाजीला लागतो. आता घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालायचं चवीनुसार. छान हलवून घ्यायची भाजी मस्त. आणि हे बघा, कढीपत्त्याची ताजी कच्ची पानं, कच्ची पानं थोडीशी आपल्याला फोडणीमध्ये घालायची आणि थोडीशी आपल्याला ह्या भाजीमध्ये लावायची. खरं पाहिलं तर कढीपत्त्याची पूर्ण एक काडीच ह्या भाजीमध्ये घालायची पद्धत आहे, पण मी आता पानं मी काढून ठेवली होती ना, म्हणून आता हा जो गूळ आहे हा या भाजीमध्ये घालायचा. गूळ मस्त आहे कारण ही भाजी आंबट गोड असते, म्हणून छान हलवून घ्यायचंय. हे बघा, बारीक गॅसवर छान मस्त भाजी उकळू द्यायची. आता ही जी चिंच आहे ना भिजत घातलेली, ही छानपैकी कोळून घ्यायची. तुम्हाला कोळता नाही आली ना तर मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायची आणि मग तो जो गर आहे चिंचेचा तो त्याच्यामध्ये घालायचा. फक्त एखादा चिंचोका वगैरे त्याच्यामध्ये येण्याची शक्यता असते, ते जरा बघून घ्यायचं.
चिंच कोळायची म्हणजे भिजत टाकायची चिंच आणि मस्त त्याचा कस निघेपर्यंत पाण्यामध्ये पिळून घ्यायचं. हे बघा, आणि हा उरलेला जो चिंचेचा कोळ असतो हा दिवे घासायला म्हणजे समया किंवा देवाची भांडी घासायला, तांब्या पितळ्याची भांडी घासायला उपयोगी होतो हा गर कोळ असतो ना चिंचेचा तो. हे बघा, ही पूर्ण चिंच मी अशी कोळून घेतली आणि या चिंचेचं घट्ट असं पाणी जे आहे ते आणि ही जी डाळ भिजत घातलेली ही आपण आता या भाजीमध्ये घालून घेऊया. हे बघा, भाजीला पण मस्त उकळी फुटायला लागली. हा जो चिंचेचा आपण कोळून घेतलेली चिंच आहे ती याच्यामध्ये घालायची. नंतर ही जी हरभऱ्याची डाळ आहे भिजत घातलेली ही सुद्धा याच्यामध्ये घालणार आहोत आपण. या स्टेजला घालायची भाजी उकळायला लागल्यानंतर आणि मस्तपैकी हलवून घ्यायची भाजी आपल्याला. हे बघा, खूप सुरेख लागते, करून बघा तुम्ही. आणि आता मी कढईमध्ये आपण फोडणीची तयारी करूया. आणि ही भाजी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही करायची, मीडियम कन्सिस्टन्सीवरती ही भाजी करायची आहे. हे बघा, आणि तुम्हाला नंतर जर असं वाटलं की पीठ कमी पडलंय तर तुम्ही नंतर एका वाटीमध्ये, मला आता थोडंसं कमी पडल्यासारखंच वाटतंय, तर आपण काय करूया, एका वाटीमध्ये पेस्ट करून घेऊया डाळीच्या पिठाची. मला थोडीशी पातळ वाटते भाजी म्हणून डाळीचं पीठ आणि पाणी याची मी छान पेस्ट करून घेते आणि मग ती भाजीला आपण लावूया, म्हणजे मग गुठळ्या राहणार नाहीत. असं होऊ शकतं कधी कधी भाजी करताना नंतर कळतं थोडं पातळ आहे, थोडं घट्ट असेल तर पाणी वाढवता येतं, पातळ असेल ना ह्या भाजीला थोडंसं डाळीचं पीठ असं छान पेस्ट करून मग नंतर तुम्ही लावू शकता. घाबरायचं नाही की भाजी पातळ झाली म्हणून आता काय करू असं नाहीये, ऑप्शन आहेत त्याला पण. हे बघा, हे पीठ मी याच्यात घातलं. आता हे छान मस्तपैकी हलवून घेऊया आणि ह्या ज्या थोड्या गुठळ्या असतात त्या अशा साईड साईडनी चमच्यानी मोडून टाकायच्या. हे बघा, आता फोडणी कशी करायची ते बघूया. हे बघा, ही भाजी मी मोठ्या कढईमध्ये थोडी काढून घेतली कारण त्यात जरा मावत नव्हती म्हणून. आणि आता ही भाजी या गॅसवरती उकळायला ठेवली आणि एकीकडे दुसऱ्या गॅसवर आपण फोडणी करून घेऊया. चला, हे बघा, आता मी फोडणी आपण एका साईडला करून घेऊया. एका साईडला तुम्हाला भाजी दिसतच असेल, उकळी येते भाजीला. आता आपण फोडणी करून घेऊया. चला, आता याच्यामध्ये घालणार आहे मी मोहरी. ह्या भाजीला शक्यतो जिरे नाही घालायचे.
हम्म,
मोहरी, आणि हे सगळे दाणे वगैरे आपल्याला सगळ्याला याच्यामध्ये आता परतून घ्यायचे. हे बघा, हे खोबऱ्याचे काप,
मोहरी मोहरी.
हे दाणे, कढीपत्ता, दोन मिरच्या, हे सगळं आपण आता याच्यामध्ये फोडणीमध्ये छानपैकी परतून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही aluchi bhaji करा आणि मला कळवा कशी होते ते. हंड्रेड पर्सेंट ही परफेक्ट रेसिपी आहे aluchi bhaji करण्याची. कोणी कोणी याच्यामध्ये आमसुलं घालतं, कोणी आंबट चुका घालतं, पण नाही, ह्या भाजीला चिंच गुळच लागतो आणि चिंच गुळामुळेच ही भाजी खरं म्हणजे छान होते. चला आता आपण मोहरी थोडीशी तडतडायला लागली, हिंग घालायचा, हिंग. नंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत दाणे. आधी दाणे घालायचे, मग शेवटी गॅस बंद करताना खोबरं घालायचं, नाही तर खोबरं जळतं. दाणे भरपूर दाणे घालायचे कारण दाणे खूप छान लागतात. तुम्ही काजू सुद्धा घालू शकतात. बऱ्याच ह्या भाजीमध्ये बऱ्याच ठिकाणी कोकण साईडला काजू पण घालतात, काजूचे अर्धे अर्धे तुकडे करून घालायचे. बघा खूप छान लागतं, नक्की करून बघा. एका साईडला भाजी छान उकळतीये. आता हे दाणे छान लालसर, आपण चिवड्याला जसे दाणे करतो की नाही परतून, तसे लालसर हे दाणे छान परतून घ्यायचे, म्हणजे खमंग फोडणी होईल आपली. ह्या देठ काढलेल्या अशा दोन अख्ख्या मिरच्या घालायच्या. मिरचीला थोडीशी चीर पाडायची. अख्खी मिरची जर फोडणीमध्ये तुम्ही घातली तर ती तडकन आपल्या तोंडावरती उडते, हे लक्षात ठेवा ही टीप. ह्या ज्या काही गोष्टी हे मी खूप शिकले स्वयंपाक करताना, म्हणून तुमच्याबरोबर पण शेअर करते. ह्या अशा अख्ख्या मिरच्या कधीच फोडणीत घालायच्या नाही, याला थोडीशी चीर पाडून मगच घालायच्या, नाही तर त्या मिरच्या काय होतात धडाधड आपल्या बियांसकट आपल्या अंगावरती उडतात, म्हणून नाही तर मग सरळ तुकडे करून घालायचे मिरचीचे, म्हणजे मग ते उडत नाहीत. हे बघा दाणे मस्तपैकी लाल होत आलेत. खोबरं घालूया आणि कढीपत्ता उरलेला याच्यामध्ये फोडणीत घालायचा आहे. हे बघा खोबरं अगदी छान थोडंसं परतायचं, खूप काळं काळं खोबरं परतलं ना की ते कडू लागतं, म्हणून आता याच्यामध्ये घालूया हळद. हळद. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपली फोडणी झाली की याच्यामध्ये आपण भाजीमध्ये तर गूळ घातलेलाच आहे. इतर व्हिडिओला मी सांगते की गूळ ऑप्शनल आहे, पण ह्या भाजीला गूळ हा मस्ट आहे. मस्त आंबट गोड असते ही भाजी. आणि मग आता ह्या लेवलवर आल्यानंतर खोबऱ्याचा रंग छान परतला गेलाय, वेगळा झालाय, खोबरं छान परतवलं गेलंय. ह्या स्टेजला आपण या फोडणीमध्ये दोन ते तीन चमचे साखर घालणार आहोत आणि छान मस्तपैकी त्याला चव येते. या फोडणीत साखर घालायची आणि हे छानपैकी हलवून घ्यायचं. लाल रंगावरती असे दाणे होत आले की आपण गॅस बंद करणार आहोत आणि मग फोडणी जी आहे ती तिखट आधी घातलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर रंग येण्यासाठी हे तिखट थोडंसं आपण या फोडणीमध्ये घालायचं, म्हणजे भाजीला छान तर्री येते आणि रंग येतो. चला आता भाजीला ही फोडणी ओतून घेऊया आपण. हे बघा, ही भाजी मस्तपैकी आता उकळलेली आहे. छान मस्त गूळ पण घातला होता ना आपण आधी, आणि फोडणीमध्ये साखर पण घातली दोन चमचे. आता काय करायचं, ही जी फोडणी आहे ही भाजी ह्या स्टेजला उकळल्यानंतर ही फोडणी आपण याच्यामध्ये घालून घेऊया. फोडणी ह्या भाजीला वरून द्यायची, डायरेक्ट फोडणीमध्ये ही भाजी करायची नाही. हे बघा किती मस्त अशी भाजी आपली आळूची तयार आहे आणि खूप सुंदर पारंपरिक पद्धतीने जी भाजी करतात त्याची ही परफेक्ट रेसिपी आहे, मी तुम्हाला सांगते. आणि याच्यामध्ये कधीही आंबट चुका, आमसुलं आंबटपणा येण्यासाठी घालायचे नाही. ही भाजी चिंच गुळाचीच असते आणि चिंच गुळ घालूनच करतात. फोडणी घातल्यानंतर हे बघा दिसतंय तुम्हाला एक उकळी पण आलेली आहे. ही उकळी आल्यानंतर हे जे झाकण आहे हे याच्यावरती आपण ठेवून द्यायचं, म्हणजे ह्या भाजीला या फोडणीचा स्वाद छान लागतो. हे बघा मस्त दिसते भाजी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. हे बघा ही छान मस्तपैकी भाजी उकळली आहे आणि परफेक्ट रेसिपी आहे. करून बघा, मला कमेंट करून कळवा. तुमचे काही सजेशन असतील ते पण मला तुम्ही सांगू शकता. हे बघा ह्या भाजीनी मस्त aluchi bhaji आपण केलेली आहे. ही भाजी कशी झाली आहे मला नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्की करून बघा. बाय.